मोटारसायकलवर चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून तीन मोटारसायकल हस्तगत करण्यात माणिकपूर गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. माणिकपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक वाजता ते पावणे दोन वाजताच्या दरम्यान समाज मंदिर वाचनालयाच्या पहिल्या गेटसमोर, अंबाडी रोड, वसई पश्चिम, जिल्हा पालघर येथे तक्रारदार नामे श्री दिवाकर रामचंद्र घरत, वय बासष्ट वर्षे, यांनी त्यांची होंडा कंपनीची ग्लॅमर मोटरसायकल पार्क केली असता ती कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या फायद्याकरिता उघड्यावरून चोरी केल्याबाबत तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने गुप्त बातमीदार आणि तांत्रिक तपासाच्या आधारावर सापळा रचून माजिवली परिसरातून आरोपी नामे एक रुचिर कुणाल हिर्लेकर, वय तेहतीस वर्षे, राहणार रूम नंबर अकराशे दोन, अकरावा मजला, श्रीपती कैशल खेतवाडी, दहावी गल्ली, ग्रांट रोड पूर्व, मुंबई यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता सदर गुन्ह्यातील त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्याने सदर गुन्ह्यात त्यांना अटक केली आहे. अटक आरोपी याच्याकडे अधिक तपास करता अटक आरोपीत याने चोरी केलेल्या तीन मोटारसायकल एकूण पंचावन्न हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून माणिकपूर पोलीस ठाणे अभिलेखावरील दोन व बृहन्मुंबई शहर वाकोला पोलीस ठाणे येथील एक असे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. उघडकीस आलेले गुन्हे: एक, माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधान. दोन, माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक सतरा ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधान. तीन, बृहन्मुंबई शहर वाकोला पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधान. सदरची कारवाई श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राजू माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री संतोष चौधरी, पोलीस निरीक्षक, प्रशासन गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरणाचे पोलीस उपनिरीक्षक सनील पाटील, पोलीस हवालदार शैलेश पाटील, धनंजय चौधरी, शामेश चंदन शिवे, पोलीस अंमलदार गोविंद लवटे, आनंदा गडदे, प्रवीण कांदे, महाराष्ट्र पोलीस अंमलदार पूजा कांबळे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.